भिवंडीचे प्रांत अधिकारी मोहन नळंदकर यांच्या चौदा लाख लाच प्रकरणाबरोबरच त्यांच्या भ्रष्ट कारभाराची चौकशी व्हावी, तसेच त्यांना निलंबित करून तात्काळ अटक करण्यात यावी अशा अनेक मागण्यांसाठी Republican Party of India Secular चे Maharashtra Pradesh general secretary advocate Kiran Channe यांच्या नेतृत्वाखाली भिवंडी वाडा महामार्गावर बुधवारी सकाळी अकरा वाजायच्या सुमारास भिवंडी वाडा मार्गावरील नदी नाका येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले.
या प्रसंगी रिपाई सेक्युलरचे महाराष्ट्र प्रदेश general secretary advocate Kiran Channe यांच्यासह रिपाई सेक्युलरचे ठाणे जिल्हा सचिव सुजित जाधव, भिवंडी तालुका अध्यक्ष शीतल गायकवाड, शहर अध्यक्ष प्रदीप गायकवाड, शहर अल्पसंख्याक अध्यक्ष सलीम सिद्दीकी, ठाणे जिल्हा आगरी कोळी समाज आघाडी प्रमुख उमेश मुकादम, लेबर फ्रंट युनियनचे सरचिटणीस संतोष चव्हाण, आर पी I सेक्युलरचे शहापूर तालुका अध्यक्ष केशव उबाले यांच्यासह महिला, युवक, नागरिक व रिपाई सेक्युलरचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी भिवंडी प्रांत अधिकाऱ्यांविरोधात घोषणाबाजी करत त्यांच्या निलंबनाची मागणी आंदोलनकर्त्यांनी केली. या आंदोलनादरम्यान भिवंडी वाडा महामार्गावर काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. या आंदोलनादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून भिवंडी तालुका पोलीस ठाण्याच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. भिवंडी प्रांत कार्यालयातील स्टेनोकरवी घेतलेल्या चौदा लाख रुपयांच्या लाच प्रकरणात प्रांत अधिकाऱ्यांना दोषी ठेवून त्यांचे निलंबन करण्यात यावे व त्यांना तत्काळ अटक करण्यात यावी, तसेच त्यांच्या बेनामी मालमत्तेची चौकशी करण्यात यावी. लाचलुचपत प्रतिबंधक विभाग ठाणे यांनी प्रांत अधिकाऱ्यांची चोवीस तास चौकशी केल्याच्या बनाव प्रकरणी उच्चस्तरीय स्वतंत्र यंत्रणेमार्फत चौकशी व्हावी. प्रांत अधिकारी मोहन नळंदकर यांच्या कार्यकालात त्यांनी कायद्याचे व उच्च न्यायालयाच्या आदेशाचे उल्लंघन करून अनेक महसूल प्रकरणांमध्ये स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी बेकायदेशीरपणे आदेश व निकाल दिले आहेत. या सर्व निकालांप्रकरणी भिवंडी प्रांतांची उच्चस्तरीय चौकशी करण्यात यावी या व अशा अनेक मागण्या या रास्ता रोको आंदोलनाप्रसंगी करण्यात आल्या. भिवंडी व शहापूर तालुक्यात शासनाची समृद्धी महामार्ग, metro train, bullet train, highway प्रकल्प, विरार अलिबाग मल्टी कॉरिडॉर अशी जवळपास चोवीस महत्त्वाचे प्रकल्प राबवण्यात येणार असून या प्रकल्पांमध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक घोडेबाजार होणार असल्यानेच प्रांत अधिकारी मोहन नळंदकर यांचा वाडा तालुक्यातील प्रांत अधिकारी पदाचा कार्यकाळ संपण्यापूर्वीच त्यांची वर्णी भिवंडी शहापूर तालुक्यात निव्वळ आर्थिक भ्रष्टाचार करण्यासाठी झाली असून वाडा तालुक्यातील गॅस पाईपलाईनच्या प्रकरणात देखील नळंदकर यांनी मोठ्या प्रमाणात आर्थिक भ्रष्टाचार केला आहे, असा थेट आरोप ॲडव्होकेट किरण चन्ने यांनी या आंदोलनाप्रसंगी केला.
त्याचबरोबर फेरफार रद्दबाबत चौदा लाख लाच घेतल्याप्रकरणी प्रांत अधिकारी नलंदकर यांना अटक करून त्यांना कठोर शासन करावे, त्यांच्या बेनामी मालमत्तेची चौकशी करावी व लाचलुचपत प्रतिबंधक विभाग ठाणे यांनी प्रांत अधिकाऱ्यांची चोवीस तास चौकशी केल्याच्या बनाव प्रकरणी उच्चस्तरीय स्वतंत्र यंत्रणेमार्फत चौकशी व्हावी, या व अशा अनेक मागण्यांसाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्र प्रदेश general secretary advocate Kiran Channe यांच्या नेतृत्वाखाली या रास्ता रोको आंदोलनात करण्यात आले. तसेच त्यांनी आपल्या मागण्यांचे लेखी निवेदन भिवंडी तहसीलदार शशिकांत गायकवाड यांच्याकडे दिले. दरम्यान वरिष्ठ व संबंधित अधिकाऱ्यांनी आपल्या निवेदनाची व आंदोलनाची दखल घेतली नाही तर भिवंडी प्रांत अधिकारी मोहन नलंदकर यांच्या भ्रष्ट कारभाराविरोधात उच्च न्यायालयात दाद मागू, तसेच रिपाई सेक्युलरच्या वतीने साखळी उपोषण व त्यानंतर बेमुदत उपोषण करण्यात येईल असा इशारा देखील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सेक्युलरचे महाराष्ट्र प्रदेश general secretary advocate Kiran Channe यांनी दिला आहे.
पाहिजे. अरे भिवंडी प्रांत अधिकारी मोहन नलदकरांना वाचवणारं महाराष्ट्र शासन मुर्दाबाद, देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद, देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद, देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद. मोहन नलदकरला अटक करा. अरे मोहन नलदकरला अटक करा. भिवंडी प्रांत अधिकाऱ्याला अटक करा. उपस्थित सर्व शेतकरी बंधू भावांनो, सर्व जाती धर्मीय कष्टकरी माझ्या सहकारी मित्रांनो, आपण सगळेजण भिवंडी प्रांत अधिकारी मोहन नलदकरच्या भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये अनेक आंदोलन करून देखील हे महाराष्ट्र शासन त्याच्यावर कार्यवाही करत नाही. आमचं आमचं नरेंद्र फडणवीसांना विचारणा की हा मोहन नलदकर आपला जावई आहे का आपला मेहुणा आहे का, एकदा घोषित करून टाका. ज्या मोहन नलदकरने सातबारा उताराच्या फेरफार प्रकरणामध्ये चौदा लाख रुपयाची लाच घेतली, त्याचा एक स्टेनो आहे सुनील कांबळे याला चौदा लाख रुपये घेताना पकडलं, त्यावेळी हा प्रांत अधिकारी प्रांत कचेरीत होता, तरी देखील प्रांताला अटक करण्यात आलेलं नाही. तुम्हाला सांगतो मित्रांनो, पोलीस स्टेशनला जर कोणी गेला आणि असं म्हटलं की अमक्या अमक्या ठिकाणी मारामारी झाली, त्या ठिकाणी अमुक अमुक किरण चन्ने उपस्थित होता, लगेच पोलीस अटक करतात. पण ज्या प्रांत अधिकाऱ्याच्या ऑफिसमध्ये असताना देखील चौदा लाख रुपयाची लाच घेतली. एफ I R मध्ये फिर्यादीनं सांगितलेलं आहे की प्रांत अधिकाऱ्यांनी लाच मागितल्यावरून मी त्यांच्या स्टेनोला चौदा लाख रुपये दिले. सुनील कांबळेला अटक झाली. सुनील कांबळेने आपल्या जबाबामध्ये सांगितलं की प्रांत अधिकाऱ्यांनी मला चौदा लाख रुपयाची लाच घ्यायला सांगितली म्हणून मी घेतली. रात्रभर चौकशीचा देखावा दाखवण्यात आला. दीड वाजता प्रांताधिकाऱ्याला बिर्याणी आणण्यात आली, बिर्याणी खायला देण्यात आली. आमचा जाहीर आरोप आहे की लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलिसांनी आणि प्रांत अधिकाऱ्यांनी आर्थिक साटेलोट केलेला आहे, त्यामुळेच त्यांना आतापर्यंत अटक झालेली नाही. या प्रांत अधिकाऱ्याला आठ महिन्यापूर्वीच आठ महिन्यापूर्वी त्याची वाड्याला कालावधी पूर्ण न होताच त्याला भिवंडीमध्ये त्याला भिवंडीमध्ये नियुक्त केलं. तिकडे भ्रष्टाचाराचे अनेक प्रकरण त्याच्यावर प्रलंबित आहेत, तरी देखील त्याला इकडे आणण्यात आलं. माझा असा जाहीर आरोप आहे की स्थानिक जे जे कोणी राजकीय नेते आहेत, जे राजकीय माफिया आहेत, ज्यांचे इंटरेस्ट प्रॉपर्टीमध्ये गुंतलेले आहेत, त्यांच्यात वरदहस्तामुळे या प्रांतावर कुठलीही कारवाई केली जात नाही. आम्ही तीस तारखेला आंदोलन केलं. आम्ही तीस तारखेला तहसीलदारांना निवेदन दिलं. तहसीलदारानं रिपोर्टिंग केलेलं आहे. तहसीलदारानं रिपोर्टिंग असं केलेलं आहे. तहसील जर भाषण संपलं की संपवतो साहेब, थोडस जर थोडं सहकार्य करा. तहसीलदाराने असं रिपोर्टिंग केलेलं आहे की ऍडव्होकेट किरण चन्ने यांच्या नेतृत्वाखाली तहसील कार्यालयावर निदर्शनाचे आंदोलन झाली. त्यांनी काही निवेदनं दिलेली आहेत, ती निवेदनं आम्ही या रिपोर्ट सोबत जोडत आहोत. पण कारण लिहिलं नाही की मोहन नळदकरनं प्रांताधिकाऱ्यानं भ्रष्टाचार केला म्हणून त्याच्या विरोधामध्ये आंदोलन करण्यात आले, त्याच्या कारवाईची अपेक्षा आहे. जिल्हाधिकाऱ्यापर्यंत निवेदनच पोहोचलेलं नाही. हा सगळा गोड बंगाल सुरू आहे. त्यामुळे भिवंडीच्या जनतेला जर इथलं शासन आणि प्रशासन जर मूर्ख समजत असेल तर भिवंडीतली कष्टकरी जनता, भिवंडीतली सर्व जातीय धर्मीय जनता, भिवंडीतली बहुभाषिक जनता या भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये शांत बसणार नाही, हे सांगण्यासाठी आजचे रास्ता रोको आंदोलन आहे. आम्ही सांगणार आहोत की जोपर्यंत या भ्रष्टाचारी मोहन नळदकरला इथून हटवत नाही, त्याची निलंबनाची कारवाई होत नाही आणि त्याला जोपर्यंत अटक केलं जात नाही तोपर्यंत भिवंडीतली सुज्ञ जनता शांत बसणार नाही, हे सांगण्यासाठी आजचं आंदोलन आहे. आमचा आरोप आहे की या ठिकाणी चोवीस प्रकल्प भिवंडीमध्ये आलेले आहेत. बुलेट ट्रेन आलेली आहे, समृद्धी महामार्ग आलेला आहे. काय चालू आहे या प्रांताचं?
पाच भावांची जर जमीन असेल, पाच भावांची एकत्रित, तर पाच भावांना चेक दिले पाहिजेत ना. हा प्रांत अधिकारी एकाला बोलवतो, त्याला सांगतो तुझ्या हिश्श्याची जमीन मला दे, तुझ्या नावाने चेक देतो. तुम्हाला सांगतो, चिराटपाडातल्या गावातल्या ग्रामस्थांनी सख्या सख्या भावांनी तहसीलदार कार्यालयात एकमेकाची डोकी फोडली. हे तहसीलदार असतील, प्रांताधिकारी असतील, हे कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचं काम करतात असा आमचा जाहीर आरोप आहे. त्यामुळे यांना तत्काल इथून हटवलं पाहिजे. आणि म्हणून जर याच्या पुढे जर प्रांताधिकाऱ्यावर जर कारवाई झाली नाही तर आम्ही शांत बसणार नाही. आम्ही हे आंदोलन अत्यंत गतिमान करू. मग न्यायालयीन लढाई लढायची असेल किंवा भिवंडी बंद करायची असेल, हे आंदोलन देखील आम्ही याच्या पुढे छेडू. म्हणून आमची अशी मागणी आहे, आमची पोलिसांकरवी, आम्हाला महाराष्ट्र शासनात तहसीलदारांकरवी आमची मागणी आहे की या ठिकाणी मोहन नळंदकरांनी त्यांच्या स्टेनो मार्फत चोवीस लाख रुपयाची लाच घेतलेली आहे. मला एक साधं उदाहरण सांगा, ज्या फेरफार रद्द करण्याचा अधिकार प्रांत अधिकाऱ्यांना असतो त्या प्रांत अधिकाऱ्याने सांगितल्याशिवाय चौदा लाख रुपयाची लाच त्याचा स्टेनो घेईल असं शक्यच नाही. त्यामुळे हे चौदा लाख रुपये या प्रांत अधिकाऱ्यांनी घेतलेले आहेत. माझ्याकडे असंख्य त्यांची प्रकरणं आहेत की ज्याच्यामध्ये हायकोर्टामध्ये स्टे असताना देखील या प्रांतकाऱ्यांनी लाखो रुपये खाऊन या प्रकरणामध्ये खोटे निर्णय दिलेले आहेत. म्हणून या संबंध प्रकरणांची देखील चौकशी झाली पाहिजे, आपली अशी देखील मागणी आहे. यांनी हायकोर्टाच्या आदेशाचं उल्लंघन केलेलं आहे. आता त्याला असं वाटतंय की माझं कोणी काही वाकडं करणार नाही, पण आजच्या आंदोलनाच्या दिवशी सांगतो, आम्हाला इंग्रजीमधली एक म्हण माहिती आहे, if a call mad dog before you kill. जर कुत्र्याला मारायचं असेल तर त्याला असं सांगून टाका, हे कुत्रं वेडावलेलं आहे. आणि आम्ही आता जग जाहीरपणे सांगतोय की हा प्रांत भ्रष्टाचारातनं वेडावलेला आहे आणि तुझं थोबाड काय आज केल्याशिवाय ही भिवंडीची जनता शांत बसणार नाही, तुला खुर्चीतच बसून देणार नाही. असं आंदोलन आम्ही याच्या पुढचं करू, हे सांगण्यासाठी आजचं हे रास्ता रोको आंदोलन आहे. आपण सगळेजण इतक्या ताकदीनिशी कमी अवधीमध्ये सगळेजण सामील झालात, त्याच्याबद्दल पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. अधिकाऱ्यांनी आपला स्टेनो सुनील कांबळे याच्याकरवी फेरफार रद्द करण्याच्या प्रकरणामध्ये चौदा लाख रुपयाची लाच घेतली. या बाबतीमध्ये एफ I आरमध्ये स्पष्ट आरोप आहेत. सुनील कांबळेने त्याच्या कबुली जबाबामध्ये मान्य केलेला आहे, तरी देखील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या कार्याने आर्थिक साठेलुटे करून प्रांताधिकाऱ्यांना आतापर्यंत अटक केलेली नाही. आमचा असा जाहीर आरोप आहे की यांच्या मागे काही माफिया राजकारणी ज्यांचे आर्थिक हितसंबंध गुंतलेले आहेत, कारण जवळजवळ चोवीस प्रकल्प या भिवंडीमध्ये सध्या सुरू आहेत आणि या प्रकल्पामध्ये आर्थिक भ्रष्टाचार असल्या कारणानेच राजकीय लोक त्यांना अटक होऊ नये म्हणून प्रयत्न करतायत, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. जर प्रांताधिकाऱ्यांना याच्यापुढे अटक झाली नाही तर आंदोलन अत्यंत तीव्र करण्यात येईल, हे सांगण्यासाठी आजचं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सेक्युलरच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे.